हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाईच्या दुधापासून खरवस. बघा किती मस्त आहे. तर आपण चला बघूया त्याची रेसिपी कसं करायचं आहे ते. तर झटपट होणारी रेसिपी आहे, आपण स्टार्ट करूयात. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हा अर्धा लिटर दूध आहे. हे खरवससाठी जे चीक मिळतं गाईचं, जे गाईने वासराला जन्म दिलेला असतो त्यावेळेला असं दूध येतं. हे बघा, बघू शकताय पूर्ण दुधातला फरक बघा ह्या दुधामध्ये आणि ह्या दुधामध्ये. आता हे अर्धा लिटर दूध आणि हे अर्धा लिटर, ह्याच्यात अर्धा लिटरमध्ये थोडं जास्त घेतलेले मी पाव लिटर म्हणजे पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि इथे मी गूळ घेतलेला आहे, ते मी त्याच्यामध्ये टाकून घेते. आणि आपल्याला असं मिक्स करून करून गूळ जे असे खडे आहेत ते मिक्स करून घ्यायचे. एकत्र मिळून पूर्ण विरघळला जाईल अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. एक दोन मिनटं मी असेच मिक्स करून घेते. याच्यामध्ये मी गूळ छान मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे मी वेलची पावडर घेते, मी बारीक करून अशीच ठेवत असते. वेलची पावडर टाकून घेते आणि जायफळ छान किसून टाकते त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एका पातेलीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे पातेलं ठेवून घेते आणि त्याच्यावरती मी केशर टाकून घेते आणि झाकण ठेवून मी अर्धा तास शिजून घेणार आहे ते. वाव, बघा किती मस्त झालेलं आहे आणि किती छान फुलून आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आपण बघूया शिजलंय काय. हे बघा, छान शिजून पण आलेलं आहे, मस्त कलर आलेला आहे आणि केशरचा रंग पण बघा तुम्ही किती छान दिसतोय. इथे तयार आहे आपला मस्त खरवस, बघू शकताय तुम्ही किती छान वड्या झालेल्या आहेत आणि मस्त झालेलं आहे. नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.